नमस्कार मंडळी, आज आपण डब्यासाठी अतिशय पौष्टिक आणि अगदी पाच ते दहा मिनिटातच होणारी अशी दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहे. दुधी ही अतिशय पौष्टिक अशी फळभाजी आहे. याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी तसेच पचनासाठी देखील ही भाजी खूप छान आहे. लहान मुलांना शाळेत डब्यासाठी सुद्धा आपण ही भाजी देऊ शकतो, ती सुद्धा अगदी आवडीने खातील. तर मी इथे एक दुधी घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून त्याची अशी सालं काढून घ्यायची आणि त्याच्या अशा या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. आता भाजी करण्यासाठी एका कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये लसणाच्या तीन ते चार पाकळ्या अशा बारीक बारीक चिरून घातलेल्या आहेत, त्याने भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आणि ही दुधी आपण चिरून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालायची आणि एक ते दोन मिनटं अशीच आपण ही परतून घ्यायची आणि एक ते दोन मिनिट अशी झाकण ठेवून आपण याला वाफवून घ्यायची. याने भाजीला टेस्ट खूप छान येते आणि भाजी देखील लवकर शिजते. आता त्याच्यामध्ये लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं छान असं मिक्स करायचं आणि झाकण ठेवून एक ते दोन मिनिटं हे भाजू द्यायचं. आणि ते इथे मी तीन ते चार चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे, ती थोडा वेळ भिजत ठेवलेली. इथे मुगाच्या डाळीऐवजी आपण चण्याची डाळ देखील वापरू शकतो, पण ती थोडं जास्त भिजवावी लागेल. आणि आता याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी अगदी जास्तही नाही घालायचं, जर दुधी कोवळी असेल तर ती लगेचच शिजते. आणि याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि अगदी पाच ते दहा मिनिटातच ही भाजी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशी ही आपली झटपट होणारी अतिशय पौष्टिक अशी डब्यासाठी भाजी तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल चॅनेलवर तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.